सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तालुक्यातील माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेल्या फांगुलगव्हाण या आदिवासी लोकवस्तीमध्ये शंभर ते दोनशे घरे असून गावातील सत्तर विद्यार्थी दररोज फांगुलगव्हाण ते मोरोशी आश्रमशाळा असा तीन किलोमीटरचा प्रवास पायपीट करत असतात. गावापासून मुख्य रस्त्याने गेल्यास आश्रमशाळा तीन किलोमीटर आहे, तर जंगल रस्त्याने गेल्यास दोन किलोमीटर आहे. यामुळे विद्यार्थी जंगल मार्गाने जातात. उन्हाळ्यात ठीक आहे, परंतु पावसाळ्यात येथे एक ओहळ वाहत असून तेथून जाताना विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती. किंबहुना त्यांना पाण्यात भिजावे लागत होते, तर कधी वाहून जाण्याची भीती होती. या ओहळावर लहान का होईना पूल बांधावा यासाठी येथील नागरिक व विद्यार्थी अनेक वर्षापासून प्रलंबित होते. लोकप्रतिनिधींकडे याबाबत अनेक वेळा लेखी अर्ज देऊन सुद्धा त्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. या लोकप्रतिनिधींच्या कुठल्याही निधीची वाट न पाहता अखेर गावकऱ्यांनी स्वखर्चातून ओहळावर लोखंडी पूल बनवला आहे. या पुलावरून आज सत्तर विद्यार्थी ये जा करत असून यासाठी विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांचे आभार मानले आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
आम्हाला आनंद झाला.
गाव लहान मुलांनी
पूल केला,
गाव गावकऱ्यांनी
गावकऱ्यांनी मदत केली पूल करायला.
त्यांच्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.